महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिकमधील नेते sudhakar badgujar यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. म्हणजे भाजपनं त्यांना प्रवेश दिला. 8 माजी नगरसेवक तसेच माजी आमदार Babanrao Gholap, त्यांची मुलगी आणि माजी नगरसेविका नयना घोलप यांनीही बडगुजर यांच्यासोबत प्रवेश केला आहे. म्हणजे या बाकीच्यांच्या संदर्भात आपण नंतर बोलू. दाऊदचा साथीदार सलीम कुत्तासोबत एका पार्टीत नाचतानाचे सुधाकर बडगुजरचे फोटो Nitesh राणे यांनी विधानसभेत सादर केले होते. अशा अंडरवर्ल्डशी संबंधित व्यक्तीला भाजपमध्ये प्रवेश दिल्यामुळे चहूबाजूंनी टीका होते.
sudhakar badgujar ह्याच्याबरोबर अध्यक्ष होता, पार्टी करतो. बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेत?
नेमकं हे प्रकरण आणि एकूण या प्रकरणाचे कंगोरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. sudhakar badgujar हे नाशिकमधलं बडे प्रस्थ आहे. त्यांनी विधानसभेच्या 3 निवडणुका आतापर्यंत लढवल्या आहेत. त्यात त्यांना यश आलं नाही, पण 2004, 2009 आणि 2024 म्हणजे अलीकडच्या निवडणुकीत त्यांना 26% म्हणजे 73,000 मतं मिळाली होती. भारतीय जनता पक्षाचा सीमा हिरे यांनी त्यांच्याहून जवळपास दुप्पट मतं मिळवून निवडणूक जिंकली. असा पराभूत उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षाला हवा असा वाटतो. त्याचं कारण महापालिकेची सत्ता, नाशिक महापालिकेची सत्ता. 2 दशकाहून अधिक काळ राजकारणात असलेल्या बडगुजर यांच्यावर गेल्या 22 वर्षात 29 गुन्हे दाखल आहेत. आणखी एक गोष्ट इथं नोंदवायला हवी, बडगुजर आधी शिवसेनेत होते. फुटीनंतर ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. संजय राऊत यांचे निकटवर्ती म्हणून ते ओळखले जातात. संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकातही त्यांचा उल्लेख आहे. सगळे गुन्हे त्यांच्यावर शिवसेनेत असतानाच दाखल होते, म्हणजे भाजपचा त्याच्याशी संबंध नाही. भूतकाळ मागे पडला आहे. भाजपमध्ये आले आहेत ते मागचे मागे टाकून स्वच्छ चारित्र्याचे बडगुजर असा देवेंद्र फडणवीस यांच्या एकूण ताज्या वक्तव्याचा अर्थ निघतो. बडगुजर वादग्रस्त ठरले ते सलीम कुत्ता याच्यासोबतच्या फोटोमुळे. तर कोण आहे हा सलीम कुत्ता? सलीम कुत्ता हा दाऊद इब्राहिमचा सहकारी. दाऊदचा भाऊ इस्माईलच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गवळी गँगच्या शैलेश हळदकरची जे जे रुग्णालयात हत्या झाली होती. त्या हत्येमध्ये सलीम कुत्ताचा सहभाग होता. 1993 मध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातही त्याचा सहभाग सिद्ध झाला होता. सलीम कुत्ताचं खरं नाव मोहम्मद सलीम शेख. उत्तर प्रदेशातलं नजीबाबाद तालुक्यातलं कल्हेडी हे सलीम कुत्ताचं मूळ गाव. राग आला की कुत्र्यासारख्या गुरगुरण्याच्या त्याच्या सवयीमुळे त्याला सलीम कुत्ता हे नाव पडलं होतं.
सलीम कुत्ताला शिक्षा झाल्यापासून तो महाराष्ट्राच्या विविध तुरुंगामध्ये शिक्षा भोगतोय. आधी तो नाशिकमध्ये होता, नंतर औरंगाबादमध्ये आणि आता तो पुण्यातल्या येरवडा तुरुंगात आहे. मधल्या काळात पॅरोलवर बाहेर आला, त्या काळात त्याचा sudhakar badgujar याच्यासोबतचा तो व्हिडिओ प्रसिद्ध झालाय, तो असल्याचं सांगितलं जातं. sudhakar badgujar याच्या पक्षप्रवेशामुळे भाजपमधले अनेक जण नाराज झाले आहेत. बडगुजरवर भाजप नेत्यांनी दाऊद इब्राहिम टोळीशी संबंध असल्याचा आरोप केला होता. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे मकाऊ इथल्या कॅसिनोमधले फोटो व्हायरल झाले होते. या फोटोच्या आधारे शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी बावनकुळे यांनी कॅसिनोमध्ये कोट्यावधी रुपये उधळल्याचा आरोप केला होता. sudhakar badgujar यांनी Sanjay Raut यांना बावनकुळे यांचा हा फोटो उपलब्ध करून दिल्याचा आरोप आहे. आपल्याला आठवत असेल की राऊत यांनी नोव्हेंबर 2023 मध्ये सोशल मीडियावर बावनकुळे यांचा मकाऊच्या कॅसिनोमधला फोटो शेअर केला होता. बावनकुळे यांनी यावेळी तब्बल 3.5 कोटी रुपये उडवल्याचा आरोप राऊत यांनी केला होता. आता किती पैसे उडवले का कमावले याचा काय अधिकृत पुरावा नसतो, त्यामुळं राऊत जे हवेत फेकतात ते लोकांना खरं वाटतं. आता बडगुजर यांना हा फोटो कुठून आणि कसा मिळाला याचा उलगडा झाला नव्हता. भाजपवाले आरोप करायचे त्यानुसार बडगुजर यांच्या अंडरवर्ल्ड कनेक्शनमुळे त्यांना मकाऊच्या कॅसिनोमधले बावनकुळे यांचे फोटो उपलब्ध झाला असावेत असं आपण मानूया. आता sudhakar badgujar भाजपमध्ये आल्यामुळे बावनकुळे प्रदेशाध्यक्ष या नात्यानं त्यांच्याकडून सत्य व जाणून घेण्याचा प्रयत्न करतील अशी आपण आशा बाळगूया. बडगुजर यांच्या भाजपच्या प्रवेशापूर्वी नाशिकच्या भाजपचे आमदार सीमा हिरे यांनी त्याला विरोध केला होता, पण पक्षाच्या निर्णयापुढे त्यांचं काही चाललं नाही. पक्षाच्या म्हणजे कुणाच्या, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या. अमित शहा यांच्या सूचनेनुसार गिरीश महाजन यांचं मंत्रिमंडळातील महत्त्व कमी केलं असलं तरी भाजपच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचं वजन टिकू नये. त्याचमुळं महाजन जे म्हणतील ते फडणवीस मान्य करतात. गिरीश महाजन ही त्यामुळं बावनकुळेंना जुमानत नाहीत. बडगुजर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिकमधले शहर प्रमुख असताना भाजपने त्यांच्यावर हा गुन्हेगारी संबंधांचा आरोप केला होता. Nitesh राणे यांनी डिसेंबर 2023 मध्ये विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावेळी त्यांनी बडगुजर यांनी आयोजित केलेल्या वाढदिवसाच्या मेजवानीत 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी दाऊद टोळीचा सदस्य सलीम कुत्ता याच्यासोबत बडगुजरचे नाचतानाचे फोटो दाखवले होते. त्यावेळी झालेल्या मागणीनुसार तत्कालीन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपांची विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले होते.
फडणवीसांच्या म्हणण्यानुसार त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही, त्यामुळं आम्ही बडगुजर यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश दिला आहे.
एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही आणि ते त्या पक्षात असताना, या पक्षात आल्यावर नाही की त्यांचा जुना इतिहास काय असेल, वागण्याची पद्धत काय असेल ती बाजूला ठेवून.
नंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. नाशिक हा मुंबई ठाण्यानंतरचा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. राज ठाकरे यांचीही नाशिकमध्ये लक्षणीय ताकद आहे. नाशिकमध्ये आपल्याला पाठबळ मिळू शकते असा उद्धव ठाकरे यांचा विश्वास आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या या महत्वाकांक्षेला आळा घालण्यासाठीच भाजपनं sudhakar badgujar यांना आपल्याकडे घेतल्याचं मानलं जातं. निवडणुका जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची आपली तयारी आहे हेच देवेंद्र फडणवीस यांनी या कृतीतून दाखवून दिलं आहे. बडगुजर यांनी एक आठवडापूर्वी नाशिकमध्येच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर बडगुजर यांना पक्षात आणण्याची जबाबदारी टाकली होती, ती त्यांनी यशस्वीपणे पूर्ण केली आहे. बडगुजर यांच्या या हालचालींची चाहूल लागताच ठाकरे यांनी बडगुजर यांना पक्षातून तडकाफडकी काढून टाकलं होतं. सोमवारी बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश करत असल्याची घोषणा केली. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष असलेल्या बावनकुळे यांना अवाक होण्याची पाळी आली होती, कारण बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाचा निर्णय आपल्याला माहीत नसल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं.
sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. सुधाकर बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.
आणि त्यानंतर अवघ्या काही तासानंतर म्हणजे लगेच मंगळवारी बावनकुळे यांना नम्रपणे बडगुजर यांचं पक्ष कार्यालयात स्वागत करावं लागलं. बडगुजर यांच्यासारख्या नेत्याचा पक्षप्रवेश हा भव्य कार्यक्रमानं होईल असं मला वाटलं होतं, पण गिरीश महाजन यांनी तो आजच आयोजित केला अशी सारवासारव करून बावनकुळे यांनी आपली नामुष्की लपवण्याचा प्रयत्न केला. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना प्रवेशाची माहिती कशी नव्हती असा प्रश्न गिरीश महाजन यांनाही पत्रकारांनी विचारला, तेव्हा त्यांनी कम्युनिकेशन गॅपचं कारण सांगून सारवासारव केली.
बडगुजर यांच्यावर हल्ला करणारे किंवा त्यांच्या अंडरवर्ल्ड कनेक्शन संदर्भात विधानसभेत मुद्दा उपस्थित करणारे नितेश राणे यांनी आपली भूमिका बदलली. बडगुजर आता हिंदुत्वाच्या मार्गावर चालत आहेत. जर ते हिंदुत्व बळकट करण्यासाठी काम करत असतील तर त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करण्याचं कारण नाही, असं सांगून नितेश राणे यांनीही शरणागती पत्करली. अर्थात पुढं मागं सलीम कुत्ताला भाजपमध्ये प्रवेश द्यायचं ठरवलं तर नितेश राणे त्याला कडाडून विरोध करतील, याबद्दल कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. नाशिक महापालिकेत 100 जागा जिंकण्याचं भाजपचं उद्दिष्ट आहे. sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशामुळे ते जिंकता येतील असा विश्वास गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये नाशिक महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपनं हे धाडसी पाऊल उचलले, पण नाशिकची जनता भाजपच्या या राजकारणाला किती आणि कसा पाठिंबा देते हे प्रत्यक्ष निवडणुकीनंतरच बघायला मिळणार आहे. धन्यवाद.